मध्य प्रदेशातून विशेषतः परासिया, छिंदवाडा या भागातून जी लहान मुलं रुग्ण आलेली आहेत, नागपूरच्या विविध रुग्णालयामध्ये त्यांना भरती करण्यात आलेलं आहे. किडनी फेल्युअर हे महत्त्वाचं कारण स म्हटलं जात आहे. अशाच एका पेशंटबद्दल आपण बोलूया. एक दोन वर्षाचा मुलगा, त्याचं ट्रीटमेंट करताय Dr. Rajesh Agrawal, त्यांच्याशी बोलूया. सर, काय परिस्थिती होती जेव्हा हा मुलगा आणण्यात आला होता, आज काय परिस्थिती?
हा जो बाळ आहे हा दोन वर्षाचा बाळ आहे आणि जेव्हा तो आला होता तेव्हा त्याचं असं सांगण्यात आलं की त्याचं त्या मागच्या चोवीस तासापासून त्याने लघवी नाही केलेली बाळ आणि चोवीस ते छत्तीस तास झाले होते आणि त्याच्या आधी दोन दिवसापासून त्याला ताप होता आणि आमच्याकडे जेव्हा तो आला फार क्रिटिकल कंडिशनमध्ये होता. त्याच्या किडनी अजिबात काम करत नव्हते आणि त्याचे ब्लड लेवल्स जे क्रिएटिनिन युरिया आपण जे म्हणतात ते फार जास्त वाढले होते. त्याचा युरिया वन सिक्स्टी फायपर्यंत गेलेला होता. तर आम्ही त्या बाळाला पेरिटोनियल डायलिसिस सुरुवात केली. पहिले सुरुवातीला दोन तीन दिवसामध्ये त्याला डायलिसिसवर ठेवला, पेरिटोनियल डायलिसिसवर. पण त्याच्याने त्याला तेवढे चांगले रिझल्ट्स नाही आल्यामुळे मग आम्हाला त्याला हिमोडायलिसिस करावं लागलं बाळाला आणि त्याचं आमचं हिमोडायलिसिस जवळपास सात सात आठ दिवस चाललं आमचं हिमोडायलिसिस आणि हिमोडायलिसिसमध्ये मग त्याला हळूहळू त्याला रिस्पॉन्स यायला सुरुवात झाली आणि आता तो पाच सहा दिवसापासून डायलिसिसवर नाही आहे आणि तो लघवी करत आहे आणि त्याचं क्रिएटिनिन वगैरे पण नॉर्मल आलेलं आहे. पण या या ट्रीटमेंटच्या पिरियड्स कालामध्ये त्यांनी त्याचे युरिया आणि क्रिएटिनिन फार जास्त वाढलं असल्यामुळे एक कंदी त्याच्या मेंदूमध्ये थोडीशी सूज आलेली आहे आणि मेंदूमध्ये जे सूज आलेली आहे त्याच्यामुळे मग त्याचा जे सेन्सोरियम जो असतो तो नॉर्मल नाही असल्यामुळे आणि त्याला व्हेंटिलेटरची गरज पडत असते. तर तो सध्या तो व्हेंटिलेटरवर आहे आणि आम्ही त्याला व्हेंटिलेटर सपोर्टमध्ये त्याला ते फाईट करून त्याला इन्फेक्शन कंट्रोलमध्ये आणून त्याला त्याच्यातून बाहेर काढायचा प्रयत्न करतो आहे सध्या आम्ही.
सर, काय वाटतं तुम्हाला की या एकूण प्रकरणामध्ये त्या कफ सिरपचा जे खोकल्याचं जे औषध म्हटलं जातं आहे, ज्याच्यामुळे कदाचित असं अशी सगळी उदाहरणं आलेली आहेत, या प्रकरणामध्ये सुद्धा आपल्याला एखाद्या कफ सिरपचा वाटा वाटतो, त्याच्यामुळे हे झालेलं असं वाटतं आपल्याला?
मला पण असं ऐकण्यात आलेलं आहे. माझ्याकडे असं पुख्ता त्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे अजूनही माझ्याकडे. मला पण त्याच्या वडिलांनीच फोटो दाखवले की आम्ही लोकांनी आणि आमच्या गावामध्ये लोक जे म्हणत आहेत की आम्हाला हे त्या औषधं घेतलेली आहे प्रत्येकाने, पण माझ्याकडे असं काही नेमकं काही प कन्फर्मेशन रिपोर्ट नाही आहे माझ्याकडे. तर मी असं पट सांगू शकत नाही की म्हणजे कुठल्या कारणामुळे झालेलं आहे. आम्ही जे जे कारण आम्ही शोधू शकत होतो, जसं आम्ही त्या बाळाची तपासणी केली, इन्फेक्शन दृष्टिकोनाने तपासणी केलेली आहे. आम्ही त्याचा युरिन सॅम्पल पाठवला होता टॉक्सिक लेवलसाठी, काही टॉक्सिक लेवल काही आहे का जे आम्ही बघू शकतो. तर त्या सर्व रिपोर्ट सध्या आतापर्यंत नॉर्मल आलेले आहेत. आता बाकी त्याच्यापेक्षा दुसरं काही कारण असेल तर ते आता आम्हाला आमच्यापाशी असे काही रिपोर्ट्स नाही आहेत सध्या त्याच्याबद्दल.
आता मुलाची काय स्थिती?
आता सध्या तो व्हेंटिलेटरवर आहे, त्याचा तो लघवी करत आहे, त्याचा क्रिएटिनिन पार्ट ठीक आहे, पण अजूनही त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे. अजूनही तो त्याला व्हेंटिलेटर सपोर्ट लागत आहे बाळाला. अजूनही सध्या तो क्रिटिकलच आहे, तो पण होऊन जाणार बहुतेक ठीक.
खूप खूप धन्यवाद. तर Dr. Rajesh Agrawal सांगतायत की ते या विषयावरती नक्की काही सांगू शकत नाही की त्याच्यामध्ये कफ सिरप, खोकल्याचं औषध त्या बाळाला दिलं गेलं होतं किंवा नाही. मात्र हे नक्कीच की त्याचं शरीरामध्ये कुठलंही कंटॅमिनेशन किंवा कुठलाही विषारी पदार्थ आढळून आलेला नाही.
अशी कितीतरी उदाहरणं नागपुरात आलेली आहेत. वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती एकतर डायलिसिस सुरू आहे किंवा ते व्हेंटिलेटरवर आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.